काय, आज आपण एक गमतीदार खेळ खेळणार आहोत. मी तुम्हाला काही वस्तू दाखवणार आहे. चला पहिले आपण ही गाडी घ्या. आई मुलाला एक गाडी देत असते. तो ती हाताळतो आणि पाहतो. गाडी कशी आहे? ती गुळगुळीत आहे का खरखरीत? ती गुळगुळीत आहे. हो, बरोबर. आता दुसऱ्या गोष्टीकडे बघू. आई एक छोटा चमचा दाखवते. हे एक चमचा आहे. आता बघ, हे स्टीलचं आहे. हे हाताळून पहा. तुला काय वाटतं? अरे, हे थोडं जड आहे. हो, अगदी. हे स्टील आहे. चला आता एक लाकडी चमचा घेऊन बघू. आई एक लाकडी चमचा देते. मुलगा त्याला हाताळतो. हे खरं हलकं आहे. खूप छान. हे लाकूड आहे. आता चला काही फळे हाताळून बघू. आई सफरचंद आणि संत्रे दाखवते. हे सफरचंद गुळगुळीत आहे आणि हे संत्र पहा कितीच खरखरीत आहे. हो, हे खरखरीत आहे. आई हसत मुलाच्या डोक्यावर हात ठेवते. मुला, या सर्व वस्तूच्या स्पर्शामुळे आपण निरीक्षण क्षमता आणि समज उत्तम होईल. नेहमी बघा, स्पर्श करा आणि शिकत राहा. हो आई, खूप मजा आली. आई आणि मुलगा एकमेकाकडे हसून बघतात.